Solapur मधल्या Madha तालुक्यामध्ये कृषिमंत्री Dattatray bharane यांनी नुकसानीची पाहणी केली. उंदरगाव इथल्या शेतांमध्ये गुडघाभर पाणी साचलंय. जनावरांसाठी चारा आणि जेवणाची सोय नसल्याचं शेतकऱ्यांनी त्यांना सांगितलं आणि यानंतर कृषी मंत्र्यांनी थेट अजितदादा स्टाईलनं जिल्हाधिकाऱ्यांना फोन लावला आणि उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्या. दुसरीकडे Mohol इथल्या नांदगावमध्ये भरणेंनी Tractor मध्ये बसून पूरग्रस्त भागाची पाहणी केली आहे.
आज आपल्या सगळ्या राज्याचा जर विचार करायचा झाला तर 94 लाख एकर शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे आणि Solapur जिल्ह्याचा जर विचार 3 नंबरला Solapur जिल्हा आहे, 10,20,000 एकर पिकाचं नुकसान नुसते एका Solapur जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. मी कृषी अधिकाऱ्यांना सगळ्या तुमच्या माध्यमातून सांगतो, यामध्ये कुणीही अजिबात हायगय करू नका. या अतिवृष्टीमुळे ज्या ज्या माझ्या शेतकऱ्यांचं जे जे नुकसान झाले सर्व नुकसानीचं Panchnama महसूल विभागाचे आणि आमचे अधिकारी करतील आणि त्यामध्ये ज्यांचं नुकसान झाले त्यांना नुकसान.